सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे पंचवीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात अमृताने रूम उघडली आणि आत येऊन दरवाजा बंद केला. ती तशीच दरवाजाला टेकून जवळजवळ खाली कोसळलीच. अजूनही तिचं शरीर पूर्ण थरथर कापत होतं आणि पळाल्यामुळे श्वास वाढला होता. हे काय झालं? असं कसं झालं? मी मी हे असं का केलं? अमृता थरथरते हात एकमेकांना घट्ट पकडून छातीशी लावत रडायला लागली. आजपर्यंत कधी परपुरुषाला जवळ येऊ दिलं नव्हतं आणि आज आज आपण स्वतःहून त्याच्यासोबत. या विचारानं तिने डोळे घट्ट मिटले आणि नकारार्थी मान हलवली. नाही, नाही, मी असं कसं करू शकते? मी कुणालची अमानत आहे हे माहीत असून पण मी असं कसं करू शकते? इतके दिवस माझ्या मनाला माहिती होतं मी पवित्र आहे आणि होते आणि हे सिद्धसुद्धा झालेलं. पण आता आता पूर्ण जगाने जरी मला पवित्र बोललं तरी माझ्या मनाला कसं समजावू मी? आज तर त्यानेच मला चारित्र्यहीन ठरवलं आहे. तिला जोरात हुंदका फुटला आणि अमृता नकारार्थी मान हलवून दोन्ही हाताने चेहरा लपवत रडायला लागली. आता ती अजूनही रडतच होती, पण आता दरवाजावर टकटक होत होती. अमृता पाठोपाठ त्याची हाक आली तसं तिच्या काळजाचा ठोका चुकला. थोड्या वेळापूर्वीचा क्षण पुन्हा नजरेसमोर आला आणि ती नखशिखांत शहारून गेली. तिने अंग चोरून घेतलं आणि गुडघ्यात डोकं घालून रडू लागली. अमृता, त्याने दरवाजावर वाजवलं. तिने मान वर केली आणि डोळे पुसले. तुम्ही प्लीज काही वेळाने येता का? ती कशीबशी म्हणाली. बोलताना जीभ जड झालेली. मला बोलायचं आहे, ओपन the door, बाहेरून तो हट्टाने म्हणाला. नाही, प्लीज नंतर या. तिला पुन्हा रडू फुटलं. थोड्या वेळापूर्वी जे झालं त्यानंतर ती स्वतःला सुद्धा आरशात बघू शकत नव्हती, तर विशाल समोर काय जाणार? अमृता, प्लीज यार, तुला जर माझा राग आला असेल तर प्लीज तो तो काढ. मी कोणत्याही शिक्षेसाठी तयार आहे, पण प्लीज दरवाजा उघड. विशाल आता थोडा काकुळतेला येऊन म्हणाला आणि तिला जास्तच हुंदका फुटला. राग तर तिला स्वतःचा आलेला, कारण आज तिचा स्वतःवरचा कंट्रोल हरवला होता. आज जे काही झालं त्यासाठी ती सर्वस्वी स्वतःला जबाबदार ठरवत होती. कारण विशाल हा पुरुष होता आणि पुरुषांचा स्वतःवर कंट्रोल नसतो हे तिला चांगलंच माहीत होतं. पण ती तर एक स्त्री होती आणि लहानपणापासूनच तिच्यावर सहनशीलता आणि नियंत्रण याचेच तर धडे गिरवले होते. मग ती अशी वाहवत जाऊच कशी शकते? पूर्ण समाजाने तर तिलाच विचारलं असतं ना? तिने नाक वर ओढत डोळे पुसले.
नाही, तुमची काही चूक नाहीये. चूक तर माझी झाली. मीच वाहवत गेली. अडखळत बोलता बोलता तिला हुंदका फुटला आणि इकडे तिचं बोलणं ऐकून विशालला फारच वाईट वाटलं. नाही अमृता, प्लीज तू दरवाजा उघड. मला एकदा तुझ्याशी बोलायचं आहे. विशाल पुन्हा म्हणाला. प्लीज तुम्ही जा. मला आता काहीही बोलायचं नाही. माझी परिस्थितीच नाही आहे की मी तुमच्याशी बोलू शकेल. तुम्हाला तर मी माझं तोंड पण दाखवू शकत नाही, कारण मी स्वतः आज माझ्या नजरेत खाली पडले आहे. मी चारित्र्यहीन ठरले. ती रडत रडत म्हणाली. आणि विशालला धक्काच बसला, कारण त्याला कळलं होतं आज जे झालं त्यासाठी ती स्वतःलाच आता चारित्र्यहीन समजत होती. त्याच्या काळजात चर्र झालं. अमृता, प्लीज दरवाजा उघड. यात तुझी काहीही चुकी नाहीये. मुळात यात आपल्या दोघांचीही चुकी नाहीये. कदाचित आपल्या मनात एकमेकांबद्दल भावना आहेत आणि त्याच आज बाहेर पडल्या. तो आवेशात म्हणाला. आणि तिने मान वर केली. ती किंचित गोंधळून गेली. तो काय बोलला ते समजलं नाही. अमृता, त्याने पुन्हा हाक मारली, पण तरीही तिने दरवाजा उघडला नाही आणि त्याला रिप्लायसुद्धा केला नाही. अमृता, तू स्वतःला प्लीज दोषी समजू नको. जे झालं त्यात तुझी काहीही चूक नव्हती आणि मुळात तू स्वतःला दोषी का समजत आहेस? तू खूप पवित्र आहेस आणि कायमच पवित्र राहशील. तो जीव तोडून बोलत होता, पण तरीही ती नकारार्थी मान हलवत रडत होती. अमृता, तुला असं वाटतं का की तू विवाहित असताना तुझ्याकडून असं झालं? प्लीज हे मनाला लावून घेऊ नको. तसंही तुझा आणि आदित्यचा डिवोर्स झालाय हे विसरू नकोस. आणि तुझ्या मनात आदित्यसाठी तशा काहीही भावना नाहीत. तुमचं नातं तर कधीच तुटलं आहे. अमृता, तू आता मॅरिड नाहीयेस आणि तुझ्याकडून काहीही चूक झालेली नाही. तू मनाने खूप पवित्र आहेस. तो कळवळून म्हणाला आणि तिने आवंढा गिळला. मी तुमच्या पाया पडते विशाल, तुम्ही प्लीज नंतर येता का? प्लीज, ती काकुळतीने म्हणाली. आणि विशालने उसासा टाकला. त्याला तिला जास्त त्रास द्यायचा नव्हता. ठीक आहे, मी नंतर येतो, पण प्लीज तू चेंज कर. पावसात भिजली की तू आजारी पडतेस. सो प्लीज तू चेंज कर आणि जेव्हा तुला ठीक वाटेल तेव्हा मला कॉल कर. विशाल काळजीने म्हणाला. आणि तिने काहीच उत्तर दिलं नाही. पण आता सुद्धा त्याची ती काळजी पाहून मनात कुठेतरी खुपलं. एव्हाना आता त्याचा आवाज बंद झालेला, म्हणजे तो निघून गेला असणार हे तिला कळलं. तिने डोळे पुसले. आता तिला थंडी जाणवू लागली. आपला पूर्ण ड्रेस भिजलेला आहे हे जाणवलं तशी ती उठली. आता तिला पुन्हा आजारी पडायचं नव्हतं, कारण तिला कमजोर पडायचं नव्हतं. त्याचे शब्द आणि तो क्षण मनात घुमत असताना सुद्धा तिने अंग कोरडं करून ड्रेस चेंज केला.
आता तिला थोडं बरं वाटू लागलं. तिने केस तसेच हवेवर सुकायला रिकामे सोडले आणि आता ती बेडवर बसली. पुन्हा एकदा तिला विशाल आठवला आणि यावेळी तिच्या मनात त्याच्यासाठी काळजी दाटून आली. कारण भिजला तर तो सुद्धा होता आणि अजूनही बाहेरच होता. त्याला सुद्धा त्रास होत असेल या कल्पनेने तिचं मन पेटून उठलं. आणि तिने हिंमत करून त्याचा नंबर डायल केला. हॅलो. पलीकडून लगेच फोन उचलला गेला होता. कदाचित तो वाटच बघत होता. हं, हॅलो, अमृता हिंमत करून बोलली. बोलताना पुन्हा एकदा जीभ जड झालेली. Amruta, how are you? Are you okay? त्याने लगेच विचारलं. त्याच्या आवाजात काळजी स्पष्ट जाणवत होती आणि ती काळजी पाहून तिच्या मनाला अजूनच वाईट वाटलं. हो, मी ठीक आहे. तुम्ही चेंज करायला येता का? तुम्ही पण भिजला होता ना? ती अडखळत म्हणाली. हो, मी येतोय, तो लगेच म्हणाला आणि फोन कट झाला. आता तिची धडधड वाढली, कारण तो पुन्हा समोर येणार होता. आणि त्याला सामोरं जायला खरंच तिच्यामध्ये धाडस येत नव्हतं. ती भावविभोर होऊन इकडून तिकडे येरझाऱ्या घालू लागली. पण कधी ना कधी त्याला फेस करावं लागणारच होतं, कारण ते दोघे एकाच घरात राहत होते आणि तोच एकटा होता जो तिला सगळ्या प्रॉब्लेममधून सोडवू शकत होता. तिने मनाची तयारी केली आणि त्याचवेळी दरवाजावर टकटक झाली. त्याला फेस करायचं ठरवून सुद्धा आता तो आला या कल्पनेने तिच्या मनात भीती निर्माण झाली. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि दरवाजा उघडला, पण त्याच्याकडे पाहिलं नाही. ती लगेच दरवाजातून बाजूला झाली. त्याने मात्र दरवाजा उघडताच तिच्याकडे पाहिलं. ती थोडी मलून दिसत होती. कदाचित खूप रडली असावी म्हणून त्याला वाईट वाटलं. तुम्ही चेंज करून घ्या, ती त्याच्याकडे न बघताच म्हणाली आणि दरवाजामधून बाहेर जाऊ लागली. तसं त्याने पटकन तिचा दंड पकडून तिला आत घेतलं. त्याच्या या अनपेक्षित पकडण्याने ती भांबावून गेली. तू कुठे चालली आहेस? मला बोलायचं आहे, तो म्हणाला. प्लीज तुम्ही चेंज करून घ्या, आपण नंतर बोलू, ती त्याच्या हातातून दंड सोडवून घेत म्हणाली. तू कुठेच जाऊ नको, मी चेंज करतो, तो म्हणाला. तसे ती सरळ खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. तसा त्याने एक सुस्कारा सोडला आणि बॅगमधून स्वतःचा शर्ट घेऊन वॉशरूममध्ये गेला. थोड्याच वेळात तो चेंज करून बाहेर आला तर अमृता खिडकीतून बाहेर बघत होती. तिचे मोकळे केस अजूनही तसेच तिच्या खांद्यावर, पाठीवर रुळत होते आणि त्यातून किंचित पाणीसुद्धा टपकत होतं. कदाचित तिने ते व्यवस्थित कोरडे केले नव्हते. त्याने बेडवर पडलेला तिचा टॉवेल उचलला आणि तिच्याजवळ आला.
ती अजूनही बाहेरच बघत होती. अजूनही तिच्या चेहऱ्यावर दुःख, अपराधी भावना दिसत होत्या. अमृता, त्याची हाक एकदम जवळून कानावर पडली तसं तिनं दचकून बाजूला पाहिलं. बस, फक्त एक सेकंद तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि लगेच गडबडून नजर फिरवली. तू तुझे केस ड्राय कर, नाहीतर आजारी पडशील, तो टॉवेल समोर करत म्हणाला. तिची चलबिचल वाढली होती. तिनं खाली बघतच त्याच्या हातातून टॉवेल घेतला आणि तिथून जाऊ लागली. तेवढ्यात अमृता, I am sorry, Vishal म्हणाला. खरं तर त्याला सॉरी म्हणायचं नव्हतं, कारण त्याच्या दृष्टीने ही इतकी मोठी सुद्धा चूक नव्हती. त्याचं तिच्यावर प्रेम होतं. फक्त त्या भावना व्यक्त केल्यानंतर असं काही झालं असतं तर ते जास्त योग्य होतं असं त्याला वाटलं. पण सध्या त्याचा नाईलाज होता. तो त्याच्या मनातील भावना तिला सांगू शकत नव्हता. त्याला भीती वाटत होती, कदाचित आता तिला आपल्या मनातील भावना सांगितल्या तर ती कायमसाठी आपल्यापासून दूर जाईल, म्हणून तो हतबल होता. तिने काहीच उत्तर दिलं नाही. ती तशीच खाली मान घालून टॉवेलने केस पुसत त्याच्यापासून दूर जाऊ लागली. अमृता, काहीतरी बोल, तो पुन्हा म्हणाला. नाही, तुमची यात काही चूक नव्हती, मीच वाहवत गेले. तर तुम्ही जाता का? ती डोळे गच्च मिटून म्हणाली, कारण तिला पुन्हा एकदा सगळं आठवलं होतं. अमृता, तो काही बोलणार तोच, तुम्ही थांबा इथेच, मीच जाते, ती टॉवेल बेडवर टाकत म्हणाली. आणि आता तो वैतागला. ती काही ऐकायलाच तयार नव्हती म्हणून मनोमन रागावला आणि त्याच रागात पुढे जाणाऱ्या अमृताचा दंड पकडून त्याने तिला सरळ स्वतःकडे ओढलं. तसं बेसावध असलेली ती त्याला धडकता धडकता राहिली आणि त्यामुळे घाबरून गेली. तिने अंग चोरून त्याच्या हातातून दंड सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याची पकड मजबूत होती आणि सध्या तो फक्त एक इंचावर होता. अगदी त्याचा श्वाससुद्धा तिला जाणवत होता. ती पुन्हा नक्षीखान शहारून गेली. तिने हळूच त्याच्याकडे पाहिलं तर तो किंचित रागात तिच्याकडेच बघत होता. तिच्या पोटात गोळा दाटून आला. भीतीने अंगावर काटासुद्धा आला. अमृता, सांगतोय ते ऐक, नको ते विचार भरपूर करता येतात ग तुला, पण कधी प्रॅक्टिकल विचार करू वाटत नाही का? आणि हाच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे तुझा. मुळात तुझे विचार तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक दुःखाला कारणीभूत आहेत, तो रागात तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तसं तिने डोळे गच्च मिटून घेतले. तिचा वाढलेला श्वास आणि शरीराची होणारी थरथर तिची भीती दाखवून देत होता. आणि आता आता विशालला तिची भीती दिसली तसं तो गडबडून गेला. सध्या तो नकळत तिच्यावर थोडा जास्तच रागावला होता, पण हे लक्षात येताच त्याला तिची काळजी वाटली. अमृता, I am sorry, तू इथे बस. त्याने तसंच तिला बेडवर बसवलं आणि स्वतः तिच्याजवळ जाऊन गुडघ्यावर खाली बसला. आता तिने डोळे उघडले पण त्याच्याकडे पाहिलं नाही, पण तो आपल्या एकदम जवळ आहे हे मात्र तिला जाणवत होतं. त्यामुळे तिला एकदम अवघडून आलेलं.
तिला इथून उठून जायची इच्छा झाली, पण नेमकं त्याच वेळी त्यानं तिचे दोन्ही हात हातात घेतले आणि आता पुढे काय होतंय हे न समजून तिचा श्वास वाढला, उर वर खाली होऊ लागला. नजर तर अगोदरच सैरभैर झाली होती. ती अगदी एका सेकंदासाठी सुद्धा त्याच्याकडे बघत नव्हती. त्याच्या हातातले हात पूर्ण थंड पडलेले. अमृता, जे काही तुझ्या मनात आहे ते बोल प्लीज. कुठलाही गैरसमज बाळगू नको. आज जे झालं त्यात कोणाचीही चूक नाही. मनुष्य आहोत आपण आणि कदाचित त्या एका क्षणात आपल्या दोघांना भावना अनावर झाल्या. आणि विशाल पुढे काही बोलणार तोच तिने पुन्हा एकदा डोळे गच्च मिटले आणि तोंड बाजूला केलं. कदाचित तिला त्या क्षणाबद्दल बोलणंसुद्धा नकोसं झालेलं. तिचे त्याच्या हातातले हात किंचित थरथरत होते, पण तो इतक्या लवकर हे सगळं सोडून देणाऱ्यातला नव्हता. त्याने तिचे हात धीराने थोडे घट्ट पकडले, तिची थरथर कमी व्हावी म्हणून. पण त्याच्या घट्ट पकडण्याने तिच्या पोटात मात्र गोळा आला. काय होतंय आणि का होतंय सगळंच तिला स्वप्नवत वाटत होतं. हात सोडा प्लीज, ती डोळे उघडून दुसरीकडे बघत म्हणाली. अमृता, मी एकच सांगेल, तू पूर्ण मुक्त आहेस विचार आणि काहीही करायला. मुळात तू कोणाची पत्नी आहेस हेच आधी मनातून काढून टाक. आणि आदित्य सोडून जर तू कुणालचा विचार करून असं बोलत असशील तर त्याचा विचार करू नकोस अजिबात. कारण जो मुलगा आपल्या होणाऱ्या बायकोला लग्नात सोडून जातो आणि नंतर पण तिला खोटी आशा देतो पण ती पूर्ण करत नाही, त्याचा विचार काय करायचा ना? कारण त्यानं कधीच तुझ्या प्रेमाचा, मनाचा विचार केला नाही. तो तुझ्या प्रेमाच्या लायकीचा कधी नव्हताच. त्यामुळे तू चूक केली किंवा कुणालसोबत फसवणूक केली असा विचार मनात आणू नको. मुळात समाज काय म्हणेल हेच मनातून काढून टाक. आणि एक लक्षात ठेव, तू काहीच चूक केली नाहीये. जर तुला वाटत असेल की माझ्याकडून चूक झाली आहे तर तू मला पनिश करू शकतेस. मी तुझ्या समोरच आहे. तो म्हणाला अगदी तिच्या डोळ्यात बघत. भलेही ती दुसरीकडे बघत होती, पण त्याने मात्र नजरेत बघत सगळं सांगितलं. तिचे घारे डोळे आणि सध्या त्यात लाल झालेल्या धमन्या क्षणोक्षणी आपले भाव बदलत होते, पण तरीही त्याला नेमका त्याचा अंदाज येत नव्हता. चूक माझीच झाली आहे, वाहवत गेले, मला माफ करा, ती पुन्हा अडखळत म्हणाली आणि त्याने नकारार्थी मान हलवून सुस्कारा सोडला. अगं अमृता, तो पुढे काही बोलणार तोच, मला थोडं एकटीला राहायचं आहे, ती अडखळत म्हणाली. ओके. त्याने तिचे हात सोडले आणि उभा राहिला. काही लागलं तर फोन कर, मी चहा पाठवतो, विशाल म्हणाला आणि निघून गेला. तो जाताच तिने डोळे पुन्हा मिटले आणि एक सुस्कारा सोडला आणि ती तशीच बेडवर पडली. पण आता तो क्षण सोडून विशाल जे काही बोलला त्या विचाराने तिला हैराण केलं होतं.
तो असं का बोलला की भावना अनावर झाल्या? त्याला आपल्याबद्दल खरंच काही वाटत असेल का? नाही, तो पुरुष आहे आणि एखादी मुलगी जर त्याला स्वतःहून सहमती देत असेल तर तो का मागे हटेल? विशालच्या बाबतीत पण तेच झालं. आपण त्याच्या मिठीत शिरलो, त्यामुळे कदाचित तोही कंट्रोल विसरून गेला आणि मग त्यांना आपल्याला. तिने पुन्हा डोळे मिटले आणि एक सुस्कारा सोडला. काही केल्या तो क्षण विसरता विसरत नव्हता आणि त्या क्षणातली ती हवीहवीशी भावना आठवून तिला रडू येत होतं. ते चुकीचं आहे हे माहिती असूनही आता मन मुक्त व्हायला बघत होतं आणि ती चूक आहे हे मानणारं मन आता ती चूक नव्हती आणि आपण कुणाला धोका दिला नाही असं म्हणायला तयार होत होतं. कारण आत्ता जे विशाल बोलला ते खरं होतं. आदित्य आणि तिच्यात असणारं लग्नाचं नातं फक्त समाजापुरतं होतं आणि आता तर ते संपुष्टात पण आलतं. त्यांचा कायदेशीर डिवोर्स झालता आणि कुणालला दिलेला शब्द याचा विचार करता त्याने तर काहीच केलं नव्हतं आपल्यासाठी. ते नातं मनातून हळूहळू निघून जात होतं. म्हणूनच कदाचित आता कुणालचा पण जास्त विचार करायला नको. त्याच्या वागणुकीमुळे तो ती जागा हरवून बसायला लागला आहे. पण विशाल, त्याच्यासाठी मनात काहीतरी होतं, काहीतरी होतं जे त्याच्याकडे ओढ घेत होतं आणि म्हणून आता ती टेन्शनमध्ये आलेली. तिला पुन्हा एकदा त्या गोतावळ्यात अडकायचं नव्हतं. तिला फक्त मुक्त जगायचं होतं. आता या सगळ्या गोष्टींना फेस करण्याची ताकद तिच्यात नव्हती. कोणाची साथ नको मनात म्हणत तिने डोळे पुसले आणि उठून बसली. बस, आता जास्त विचार करायचा नाही. आज जे झालं ते पुन्हा नाही होऊ द्यायचं आणि त्यासाठी विशालसोबत जास्त बोलायचं नाही. त्याचा सहवास जितका टाळता येईल तितका टाळायचा. आणि आज जे झालं ते जर त्याच्या आईला कळलं तर त्या कधीच मला माफ करणार नाही. म्हणून यापुढे विशालसोबत अंतर ठेवूनच वागायचं तिने मनाशीच पक्कं केलं. आणि तेवढ्यात तिचा दरवाजा वाजला. पुन्हा विशाल असेल का विचारानेच तिची धडधड वाढली. तिने केस व्यवस्थित करून दरवाजा उघडला तर समोर एक माणूस हातात ट्रे घेऊन उभा होता. चहा आणि खायला घेऊन आला होता. मॅडम, हे खायचं सगळं साहेबांनी पाठवायला सांगितलं होतं, तो म्हणाला. आता पुन्हा त्याची काळजी बघून तिला रागच आला. नको होती तिला त्याची काळजी. त्याच्या त्या काळजीमुळेच ती त्याच्यात गुंतत चाललेली. कारण कुणालने आजपर्यंत तिची अशी काळजी कधीच घेतली नव्हती. याउलट विशालचा स्वभाव आणि त्याची काळजी घेण्याची पद्धत, त्याचं बोलणं सगळंच तिच्या मनावर अधिराज्य गाजवत होतं. तिला ते नको होतं. तिला त्याला मनात स्थान द्यायचं नव्हतं आणि म्हणून आता ती मुद्दामून त्याच्या प्रत्येक गोष्टीवर राग काढत होती.
ठीक आहे, म्हणून तिने तो ट्रे घेतला आणि दरवाजा लावला. तिने तो ट्रे टेबलवर तसाच ठेवला आणि पुन्हा बेडवर जाऊन बसली. ती ते खाणार नव्हती. का? का तर त्याच्यावर राग दाखवायचा होता म्हणून. त्याच्या गोष्टी ॲक्सेप्ट करणं तिला सोडून द्यायचं होतं आणि त्याची सुरुवात इथूनच तिने केली होती. साधारण संध्याकाळच्या वेळी पुन्हा एकदा तिचा फोन वाजला. तिने स्क्रीन पाहिली तर त्याचा कॉल होता. तिची छाती पुन्हा धडधड करू लागली. त्याच्याशी बोलण्यासाठी सुद्धा आता तिला हिंमत आणावी लागत होती. तिने एक दीर्घ श्वास घेत फोन रिसीव्ह केला. हॅलो, ती बोलली. आवाज नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न केला. हॅलो अमृता, गाडी ठीक झाली आहे, तू बाहेर ये, तो म्हणाला. त्याच्या तोंडून तिचं नाव ऐकून तिचं मन सैरभैर झालेलं. पण तिने सावरलं स्वतःला. हो, मी आलेच, ती तुटकपणे म्हणाली आणि फोन कट केला. ती आता फ्रेश झाली आणि तिची पर्स घेऊन बाहेर पडली. विशाल बाहेरच तिची वाट बघत होता. मनातून थोडा नाराज होता, कारण ती त्याचं काहीच ऐकायला तयार नव्हती. शिवाय त्याला पण त्याच्या मनातल्या भावना आता जड झालेल्या. आईशी आणि अमृताशी बोलून मनातलं सगळं बाहेर काढायची त्याला इच्छा होत होती, पण सध्या त्याचा आत्मा निर्माण झालेल्या या विचित्र परिस्थितीत तडफडत होता. लवकरच त्याची ती तडफड त्याला कमी करायची होती आणि ती तेव्हाच होऊ शकत होती जेव्हा आईशी सगळं बोलून अमृता त्याच्या आयुष्यात येणार होती, तेही कायमस्वरूपी. आता पुन्हा त्यांची गाडी घराकडे धावू लागली. ती अजूनही शांतच होती. खिडकीतून बाहेर बघत शून्यात हरवली होती. अमृता, त्याने एक नजर तिच्याकडे टाकत हाक मारली, पण ती सध्या हरवली होती तिच्याच विश्वात. त्याने एक सुस्कारा सोडला आणि तशीच गाडी थोडा वेळ चालवली. अमृता अजूनही तशी विचारात हरवली होतीच की अमृता, तिच्या कानावर हाक आली. तसं ती दचकून भानावर आली. हां, सॉरी, तिने केस कानामागे सारत त्याच्याकडे पाहिलं. उतरायचं आहे, तो म्हणाला आणि गाडी थांबली आहे हे तिच्या लक्षात आले. ती पटकन खाली उतरली आणि तिने डिक्की उघडण्याचा प्रयत्न केला, पण डिक्की उघडत नव्हती. अमृता, पुन्हा तिच्या कानावर त्याची हाक पडली. अहो, ते डिक्की उघडत नाही, माझे कपडे आहेत भिजलेले यात, ती म्हणाली. तो गाडीवर एक हात ठेवून उभा होता, तिलाच बघत. आपलं काही चुकलं का? ती गडबडून गेली. अमृता, ते आता काढायची गरज नाही, आपण घरी आलो नाही, तो म्हणाला आणि ती चक्रावली. तिने लगेच आसपास पाहिलं तर समोर एक मंदिर होतं. मला वाटतं सध्या तुला थोड्या शांतीची गरज आहे, जाऊया? त्याने मंदिराकडे इशारा करत विचारलं. हां, पण तुम्ही मंदिरात? तिने अडखळत विचारलं. याही स्थितीत तो मंदिरात येत नाही हे तिच्या लक्षात आलेलं. थोडा वेळ मला सुद्धा आराम हवा आहे, तो म्हणाला.
फ्रान्समध्ये काम करणाऱ्या भारतीय माणसांसाठी तिथे एक छोटं हिंदू धर्मातलं मंदिर बांधलं गेलं होतं. आणि आता त्याच मंदिरात पुढच्या पाच मिनिटात दोघेही मंदिरात हजर होते. समोर शंकर पार्वती आणि मांडीवर बसलेल्या गणेशाची मूर्ती होती. अमृताने हात जोडून डोळे मिटले. विशाल तिच्या बाजूलाच उभा होता का कोणास ठाऊक, पण तिला डोळे मिटून उभं राहिलेलं पाहून त्याने पण शेवटी हात जोडले आणि डोळे मिटले आणि मनातच देवाला प्रार्थना केली. सुखाची सर तिच्या पदरात पडू दे, तिच्या सुखात घराचा उंबरठा भरून वाहू दे. श्वास अडकला जिच्या प्रेमात तिला कधीतरी मनीचे भाव उमजू दे. मागणे पहिलेच आणि शेवटचे, तिच्या नशिबात सुखाचा पाऊस बरसू दे अन त्या सुखाचे कारण फक्त मीच आणि मीच असू दे. तर भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला नक्की सांगा. पुढचा भाग लवकरच येत आहे आणि प्रत्येक हा भाग हा रोमॅन्टिक टाकता येत नाही, हे थोडं समजून घ्या. वाचत रहा, ऐकत रहा आणि कमेंटही करत रहा. धन्यवाद.